ही म्हणते परीला स- सगळ्या गोष्टीत घाई आहे. मी म्हटलं सोनूताकडे आली, मटक मटक झाडू मारला आणि बसून गेली जेवायला. दोन पंगत उठलीच नाही.
म्हटलं हे ओरिजिनल आहे.
हो.
दा- दादी तिथून आवाज देते. अशी चार चौघात मग सांगून देत जा सिक्रेट सगळे.
हाय, कशा आहात तुम्ही सगळे? मी मजेत आणि आम्ही सध्या कारमध्ये आहे आणि आम्ही जात आहे.
आम्ही आता आजचा व्लॉग डायरेक्ट रात्री सुरू करत आहे. वा वा वा.
<laughs> ऍक्च्युली काय झालं, सकाळी आम्ही उठलो झोपेतून, सगळं काही झाल्यानंतर मग मला जायचं होतं माझ्या ताईकडे, जेवण होतं गणपतीचं आणि हे पूर्ण दिवसभर आज सगळे बिझी बिझी होते, तर हे काही आले नाही. मग संध्याकाळी मी घरी आली, नंतर मग मी झुंबा करायला गेली, झुंबा नंतर घरी आली आणि आता आम्ही तयारी वगैरे करून माझ्या मामाकडे जात आहे जेवण करायला. आता गणपतीचंच जेवण आहे. ऑलमोस्ट हा जो वीक आहे तो जेवणातच गेलाय. गणपतीचं जेवण, महालक्ष्म्यांचं जेवण, महालक्ष्म्यांचं जेवण, जेवण जेवण करण्यामध्ये म्हणजे बाहेर बाहेर जेवण करण्यातच गेलं बा.
जेवणात गेला, जेवणात गेला. वा वा वा.
गणपतीचं जेवण, महालक्ष्म्यांचं जेवण,
आणि माझं कोलेस्ट्रॉल वाढलेलं आहे मित्रांनो, पण तरीही आमचा हप्ता जेवणा जेवणातच गेला बाहेर मसाल्यात.
असं काय असं काहीच नाही आहे.
येस.
ऍक्च्युली जे काही जेवण मी गेली घरी करायला,
अरे तुम्हाला सांगितलंच नाही मी.
ते जेवण करायला गेली तिथे घरगुतीच जेवण होतं. घरीच स्वयंपाक बनवला आणि घरीच जेवलो.
हो, अरे मग मी सांगायचं विसरलो, आम्ही ब्लड टेस्ट केलेले आहे मित्रांनो बॉडी चेकअप साठी दोघांनी.
महालक्ष्मीचं जेवण पण तसंच होतं, ताईच्या घरी पण होतं, मामाच्या घरी पण. माझा कोलेस्ट्रॉल लेवल व्यवस्थित आहे, माझं फक्त हिमोग्लोबिन थोडं कमी आहे बस.
माझं कोलेस्ट्रॉल वाढलेलं आहे मित्रांनो. आणि जे म्हणतात लग्नानंतर माणसं फुगतात प्रेमापोटी बायकोच्या, तर बायकोच्या प्रेमासोबत मला थायरॉइडचं प्रेम पण मिळालं आहे मित्रांनो.
ते तू तेलकट जास्त, हा ते तू जास्त तेलकट खाल्लंय.
तर मला थायरॉइड झालेला आहे, मोठं झालो आहे मी. दोन प्रकारचा थायरॉइड असतो, एका ह्याच्यात बारीक होतात, एका ह्याच्यात जाडा होतात. तर मला खुशकिस्मतीने वा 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 मोठ्या व्हाचा थायरॉइड झालेला आहे.
एवढ्या गर्वाने का सांगत आहे?
काय करू मग आता, ते दुःख म्हणव त्याचं <laughs> झाला तर झाला. म्हणून मी मोठा मोठा दिसतो मित्रांनो.
असं काही नाही आहे. तू व्यवस्थित प्रॉपर डाएट केलं, एक्सरसाइज केली तर तू व्यवस्थित राहू शकतो, पण तू करत नाही ना व्यवस्थित.
हम्म. खाण्यापिण्याचं काय, खाण्यापिण्याचं काय
खाण्यापिण्याचं काय म्हणजे
स्केड्यूल खायला सांगितलं मला. सकाळी नाश्त्या टाइमला जेवण सांगितलेलं आहे आणि रात्री आता मी बिलकुल या ब्लॉग नंतर तुम्हाला डेलीचे ब्लॉग्स बघायला मिळतात, ते नो फिल्टर ब्लॉग्स मिळतात आहे, कारण की जास्त एडिट होणारच नाही, ते जसेच्या तसे टाकणार आहे आम्ही. जे रिअल आहे तेच तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. मला लेट जेवायला मिळतं मित्रांनो बारा वाजता, तर लेट नाही म्हणा बारा वाजता.
बारा वाजता लेट आहे सिरियसली.
हो, पण डॉक्टरनी सांगितलं आहे.
सकाळी उठतेस हा नऊ दहाला, तर मग बारा वाजता जेव.
अगं तुझा टाइम नको सांगू झोपेतून उठायचा.
माझा टाइम नाही सांगत आहे मी, माझा टाइम नाही सांगत आहे.
<laughs>
तू तू उठतोच नऊ साडे नऊ पर्यंत.
नाही नाही मित्रांनो, ही मला जागवते रात्री दोन तीन वाजेपर्यंत, त्यामुळे मला झोप होत नाही माझी.
वा, म्हणजे उलटा चोर कोतवाल को डाटे, म्हणजे घुमून फिरून काही पण दुसऱ्यावर दोष करणे आणि ब्लेम करणे.
<laughs> अच्छा अच्छा, म्हणजे तुला काय वाटतंय की ते म्हण त्यांना समजली नाही, तू कशाला एक्सप्लेन करतात?
मला एक्सप्लेन कर.
तर जे काही असेल, मला सकाळी अकरा वाजता जेवायला सांगितलेलं आहे मित्रांनो, तर मला भेटणार आहे का मॅडम?
तू सकाळी सातला उठ तर मग तुला भेट.
मी सातला उठतो, चलो उद्या मी सातला घड्याळी दाखवतो, सगळं दाखवतो, मी उठलो, पण मला अकरा वाजता मिळेल का मॅडम मग जेवायला?
नाही, बारा वाजता.
नाही नाही, दिल दिल दिल.
एवढा वेळ लागला विचार करायला.
नाही, माझा हात दुखत होता, असा मोबाईल पकडू पकडू हात दुखते म्हणूनच मोबाईल पकडायला लागतं.
आता तू खाली पण ठेवू शकतो, इथून पण बघू शकतात.
खाली कसं ठेवणार आहे?
हा दे ना सपोर्ट घे असा
तरी पण असं हात धरून इथे हात स्ट्रेच व्हायला हे दुखते एक हाताने.
ऍडजस्ट करतात लोक तेवढं. तर आम्ही आज चाललो आहे गणपतीच्या जेवणाला मामाकडे, हिच्या मामाकडे, कारण मला मामाच नाही, मीच सगळ्यांचा मामा बनतो.
अरे यार, मी बोलत असताना मदत का बोलतो तू?
मला सख्खा मामाच नाही म्हणून आम्ही गणपतीचं जेवण करायला किरणच्या मामाकडे चाललोय. ऍक्च्युअल मध्ये आमच्या नगरातल्या मंडळात पण आज जेवण होतं, पण आता काय बायकोला प्रायोरिटी देऊन बायको सोबतच जावं लागतं नाही. आणि मामा पण जरा क्यूट आहेत आमचे, तर म्हणजे इचे ते आता आमचे झालेले आहेत, तर ठीक आहे, चलता है. तिकडे चाललोय आता, कारण दिवसभर तर मला टाइम भेटला नाही कामात नाही. ही मस्त जेवण राहिली दोन टाइम चार टाइम घरच्याच इथं महालक्ष्मी आणि गणपती काय काय काय.
जाऊ दे, बोलून घे बोलून घे, काही फरक नाही पडत मला.
डेकोरेशन छान केलं.
दरवर्षी हा दरवर्षी काही ना काही थीम असते. मागच्या वर्षी I think ते याच्यात होते चंद्रावर.
इकडे फोन बोल, काहीच ऐकून येत आहे.
मागच्या वर्षी ते चंद्रावर होते, चंद्रावर चंद्र आणि ढग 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 ढग. यावेळेस पहाडावर यावेळेस पहाडावर थीम आहे, कैलाश पर्वतावर.
कैलास तोंड पडलाय का बरं?
कारण की मी आज खूप काम करू लागले सोनूताईकडे.
हे नाही करू लागली काय?
नाही, वेळेवर आली, झाडू मारला उभा उभा आणि दोन पंगत जेवायला बसली.
हम्म.
म्हणजे मी माझ्या पंक्तीत पण बसली आणि तिची मम्मी ज्या पंक्तीत बसली त्या पंक्तीत म्हणजे चालू होतं दोन घंटे.
हो, दिवसभर दिवसभर मी फक्त जेवायचेच काम केलं.
याला विचारा, याला विचारा.
का रे?
ओ, ही दोन पंगत जेवली ना
हो रे हुशार, किती खोटं बोलताय, किती खोटं बोलत आहे.
आणि तरी मामाकडे जेवायला आलीस अजून.
लाज असते कोणत्या गोष्टीची खोटं बोलायची लाज.
उठ, मला बसू दे. तुला काय पाहिजे?
काय पाहिजे? त्याच्यातलं पाहिजे का काही? त्याच्यातलं पाहिजे का? काय पाहिजे मग? हे काय म्हणते?
गोटा आण गोटा. काच फोडू आपण. काच फोडासाठी आण गोटा.
गोटा आण म्हणते काचपोडासाठी.
आण गोटा.
तो सिरियसली विचार करायला घेऊन येऊ का म्हणून गोटा.
आपा हे कोण आहे? आणि हे
आठवत आहे आठवत आहे. मी
आणि हे हे हे
इकडे इकडे मी किरणचे मालक
किरणचे मालक नाही, किरण मालक आहे.
आज बना किरणचे मालक म्हटलं दोन मिनिटासाठी खुशी झाली होती. बसायला जागा नाही, मी पण कुठे बसला, थोडा वेळानं खाली बसतो.
असं काही नाहीये. गर्दी आता गणपतीचं जेवण म्हटल्यावर गर्दी राहणारच आहे ना.
इकडे
पोलीस किती म्हणाला.
हसत आहे.
हिचा व्हिडिओ बघितला मी, मस्त आहे.
काय म्हटलं सरा?
Thank you म्हटलं, बघितलं तुम्ही.
ब्लॉग मध्ये हिला हिच्या मम्मीला दाखवायला लाज वाटते म्हणून मी इंट्रो करून देत आहे.
असं काहीच नाहीये.
हे आमच्या सासूबाई. म्हटलं हे ओरिजिनल आहे का?
<laughs>
नाही म्हणजे मग लक्ष ठेवतो मी, कधी काढता आलं तर.
ते निघत नाही, ते ते काढता नाही येत.
तो लक्ष्मीचा हार आहे, महालक्ष्मी नाही.
तुटत न तुटत नसते.
ऍक्च्युली काय आहे, दरवर्षी महालक्ष्मी बसले भंते काकूकडे, तर मग ते असं काही असतं की ते देतात कोणा कोणाला.
हम्म.
मग हा जो हा हा जो हार आहे महालक्ष्मींना घातलेला आहे, तर त्यांनी एक मला दिला होता, तेजूला दिला होता.
हार देतात का? म्हणजे एवढा महागाचा हार देतात.
हा,
मला कधी आहे? मी पुढच्या वर्षी येतो काम करायला.
तर मग तो जो हार मला भेटला होता तेव्हा लग्नाच्या आधी भेटला होता, मी काही घालत नव्हती. मग मम्मीने घेऊन घेतला, मम्मीलाच आवडला. तिला काय म्हटलं, मी म्हटलं हा हार मला देऊन दे आता, मी तुला याच्यापेक्षा चांगला हार आणून देते, महागडा मस्त.
हम्म. हम्म.
पण ते म्हणते नाही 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 म्हणते.
मीच घालत आहे ना तो, मी कशाला देऊ?
बरोबर आहे, बरोबर आहे.
तिने घातलाच नाही.
तो तुमचा आता देऊ नका.
आता लग्न लग्नानंतर घातला असता मी, लग्नच नव्हतं झालं तेव्हा.
हम्म. नाही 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 नाही, आता जो दिला तो दिला मम्मीला.
आता काय,
बरं ठीक आहे, मी घालेन कधी ना कधी, नंतर माझंच होणार आहे.
नाही नाही, काही गरज नाही. ते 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 देणार नाही बरं वापस, देऊ नका घालायला एकदाही.
नाही, माझंच होणार आहे तो नंतर.
तिथंच आहे तो, घालू शकते मी.
तर आता इथे पंगत बसली, ऍक्च्युली झाली होती खाली थोडं, आम्ही येणारच होतो तर सगळे लोक येऊन बसून गेले. तर आम्ही
गेले आमची जागा. तर आम्ही इथं
तर आता आमची जागा गेली, तर आम्ही सध्या इथं उभे आहे. आता हे सीट
लोकांच्या जेवणाची वाट पाहत त्याच्या तोंडाकडे पाहून राहिलो की उठा लवकर खा लवकर उठा.
नाही, असं काही नाही, इथे चांगलं नाही म्हणते असं उभं राहिलं. माझी मोठी मला सांगून गेली चल म्हणते इथून. मला तिथे लहान लहान मुलं बसले, यांचं लवकर होऊन जाईल जेवण, तर बसून जाऊ म्हटलं इथे.
इथं संगीत खुर्ची खेळताय, आपण खुर्चीची वाट पाहत. जसे ते उठले पटकन खुर्ची पकडायची.
तिचा चेहरा व्यवस्थित.
पाचशे तर मागं नालीत जाऊन पडतील नाही
हम्म, नाली जवळच आहे तशी.
तर नालीत खूप लोक पडले बरं,
मला नको घेऊ.
कोण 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 पडलाय?
सगळेच पडले.
सगळे?
Kiran ताई पडली आहे म्हणून.
मीना पडली आहे.
तू पण पडली?
हे नव्हते इथे.
सर्वात पहिले Kiran ताईच पडली.
हे हे पण
सर्वात आधी Kiran ताईच पडली.
अरे नाही, नालीत पडली होती का रे तू?
पडली आहे, तर अक्षू पण पडलाय, सगळंच पडलंय.
नालीत पडली होती का तू?
नाही, मी नाही पडली, नाही जात, मी नाही पडली, मी नाही पडली, सगळे पडले.
ते खुर्ची चालली ते तिनेच सांगितलं खरं खरं.
रिंकू पण पडली, तिला काय माहिती, लहान होती, खूप लहान होती, तिला नाही माहित.
बरोबर आहे.
मी मोठी होती ना सगळ्यात, मी सगळ्यात मोठी होती इथे.
म्हणून तू सगळ्यात पहिले पडली.
नाही
क्रिकेटचा बॉल पण काढत होती ही
कशातून?
तसे तू काढलेच नाही कधी है ना?
नालेतून.
ते मी पण काढत होतो. आमच्या इकडे क्रिकेट खेळताना, पण आमच्या इकडे नालीला पाणी नव्हतं, सुकी होती नाली. तुम्ही पण काढलाय का कमेंट मध्ये सांगा. तेव्हाच तुम्ही गली क्रिकेटचे प्लेअर आहात. खराब आहे, आजोबाच्या सीटच्या मागे लागलाय. <laughs> उठून होते त्याला पहिलेच ओढता का चेअर? हात काढ, हात काढ, अय हात काढ. सर्वेशला वाढलं कोण नाही?
गरीब आहे तो, तो खालीच खाते.
हा, म्हणून म्हणून राहिलो की त्याला नाही आहे पत्रावळी, डायरेक्ट वाढ.
ए आणखी आण दादू याच्यावर ओला ओला बेटा.
अबे त्याला काय दिली, तो टेबलवर खातो म्हणते. सर्वेश टेबलवर खातो ना, पत्रावळी हटो म्हटलं.
त्याची मजा का घेता विनाकारण?
इथं मजा घ्यायला दुसरं कोण नाही. टाक टाक टाक.
सोनतेच्याकडे जेवण होतं ना सकाळी, हे दोघं जण बसले आणि हा हे हा सगळे माणसं उठले, हे दोघंच जण बसले होते.
हम्म. एक आणि दोघ, हे दोघ जण.
त्यांना माहितीये का लड्डू दिला मोतीचूरचा आणि मोदक होतं, दोघे हळूहळू हळूहळू खाऊन राहिले. हा काय म्हणते माझ्या घशाच्या खाली तर गोड नाही उतरत, वटाखान बुक्की मारून.
गेला का रे, उतरला का रे गळ्याच्या खाली? हा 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 एवढ्या गोष्टी सांगते, काही उतरत नाही, हे नाही ते नाही.
अजूनही आहे इथं इथं.
आता तो दाबून जेवला तो डबल.
आंबी भजा वडा वडे तर चार खाल्ले तर.
का रे मग गळ्याच्या खाली नाही उतरणार तर काय?
वडे वडे फेवरेट.
ते आंबी पुरणाच्या पुरणाच्या पोळ्या किती खाल्ल्या रे?
चला चला ना बा.
हिला सगळ्या गोष्टी
नाही, पुरणपोळी नाही खाल्ली.
हा, पुरणपोळी तर आवडते तुले.
पुरण पुरणपोळी नाही खाल्ली ना पण.
हो.
नाही, वापस केली.
खाल्ली खाल्ली अर्धी पोळी.
खाल्ली ना
खाल्ली म्हणते ना.
नाही, अबे नाही खाल्ली.
तू, अर्धी खाल्ली ना.
ही म्हणते परीला स- सगळ्या गोष्टीत घाई आहे. मी म्हटलं सोनुताकडे आली, मटक मटक झाडू मारला आणि बसून गेली जेवायला. दोन पंगत उठलीच नाही संपेपर्यंत.
नाही, परीना परीना लय काढले भजे वडे.
किती बदमाश आहे. मोठे दोन पंगत.
ते
ती लवकर गेली, मी साडेबारा वाजता गेली घरून.
उठली नाही ना.
मग मी मला ते दिसलं, मी पहिले ते म्हणे ताट वाढ म्हणे गणपतीसाठी.
पण हिला म्हटलं तर मी साडे दहा वाजतापासून मागं लागलो, जा जा नाही.
नाही रे, ती कामचोर आहे.
चुप राह.
नाही, Kiran
नाही
मग
ना सोनू.
ग, कामचोर नाहीये, करते ती काम आता.
मी आल्यावर पहिले
नाही, सोनू
कामचोर नाहीये.
पहिले मी झाडू मारला, सगळी साफसफाई केली, मग गणपतीचे ताट वाढलं, तिथं नेऊन ठेवलं, सगळं केलं,
करते ते, पण ते स्लो लर्नर आहे.
हा,
हा?
मग
सोनू म्हणे
स्लो स्लो आहे ते थोडी काम
ताटं वाढलं.
कामात स्लो आहे.
करते ते, पण ते स्लो लर्नर आहे, काही होते.
सोनू म्हणे आली नाही म्हणे Kiran.
स्लो आहे.
सुरुवात आहे आता.
नाही रे, करते रे, काम करते रे, करते रे.
नाही, कामं करते, नाही काम करते ते, पण तिला सकाळी समजा बारा
तुम्हाला सोबत जायचा घरी म्हणून.
You very chalak bro.
जेवण करायचं आहे, बारा ते तीन
अशी चार चौघात मग सांगून देत जा सिक्रेट सगळे.
सोनून वाट पाहिली तिची आली किरण
तो
अरे सगळ्यांना माहित
नाही.
काय काय म्हणते?
आहे.
टाइमला करते म्हटलं तर तिला समजा बारा वाजता स्वयंपाक बनवायचा आहे, जेवण म्हणजे कोणाला द्यायचं आहे, तर तिला तीन वाजत ते करते. मी नाही नाही म्हणत.
नाही, आता लवकर करत असेल, करते ना लवकर.
हम्म?
अरे तू खोटं बोल, खोटं बोल, फक्त खोटं बोल.
मी का काही बोलला तू बोल.
साडेबारा वाजता जेवण होते आपल्या घरी. साडेबारा वाजता जेवण करतो तू?
आता सकाळी नऊ वाजता लागायचं स्वयंपाकाला, तेव्हा साडेबारा वाजता.
नाही, दहा साडेदहा वाजता स्वयंपाक नाही.
नाही, आपलं ठरलं काय आता घरी किती वाजता स्वयंपाक बनणार आहे?
बारा वाजता.
नाही, अकराच ठरलं होतं त्या दिवशी घरी.
हा, अकरा वाजता, साडे अकरा वाजता स्वयंपाक बरोबर, बारा मिनिटं.
हा तर साडे हा दीड तास बरोबर आहे मग, दीड तास ठीक आहे.
आता आता सवय झाली आहे तर आता लवकर होते.
नाही, जसे पाहुणे गिवणे आले, पाहुणचार करायला आला नाही म्हणणार मी हे करू.
तो का ऐक ना, त्या दिवशी नाही का मी याला जेवण जेवण करायला बोलवलं होतं घरी त्या दिवशी मला घ्यायला म्हटलं,
वरण भात बनवायला कोणी बनवून देते.
हम्म.
तो काय म्हणते सकाळचं होतं होतं तेच खाऊ घातलं म्हणते. याच्यासाठी मी वेळेवर सहा वाजतापासून स्वयंपाक केला, भाजी केली, मम्मीनी पोळी आणि पुरणाची पोळी वेळेवर टाकल्या, कढी केली, भजे वेळेवर काढले, सगळं वेळेवर केलं. तर काय म्हणते सकाळचं जीव घातला म्हणते मला. एवढा बदमाश आहे हा.
गुरुपौर्णिमेच्या दिवशी
इंट्रोडक्शन देत जा प्रत्येक ब्लॉग मध्ये, नवीन नवीन लोक असते.
नाही, हा जुना झाला आता, माझा भाऊ आहे हा, सक्का भाऊ आहे माझा हा.
हा हा दूरचा,
पण ते
नाही, तो काकाचा मुलगा.
हा, तो साव सावत्र आहे, सावत्र.
हा हा साव काय म्हटलं?
सावत्र भाऊ,
सावत्र भाऊ आहे तो.
सावत्र नाही भाऊ, काही सांगतोय. हा काकाचा मुलगा आहे
नाही नाही, सावत्र आहे. सख्या आईचं पोरग.
इंट्रोडक्शन सर्वांचं.
आणि ही माझी मामे बहीण आहे, मामे बहीण माझी, मामे निकिता.
अच्छा, नाव काय? हम्म, असं सांगायला लागत असते.
गाडी आणली का तुम्ही
तिला तर सगळंच ओळखतंय बा आता का
मी तर माझ्या जिजूमुळेच फेमस आहे गाईस.
यायच्या गाडी? अरे चला मग, चला.
चला
एवढंच एक क्रेडिट नाही.
ए परी, ए परी,
जा तिकडे, जा तू काय सोबत चालली जा,
चला
चला चला.
पाय ना दाजी तुला पाय ना.
झालं, चला. बाय Kiran ताई.
जा जा, बाय.
दादीचं पाहिलं झालं का?
अरे नाही, दादीला नाही नाही.
अरे अंदर आहे दादी. दा- दादी तिथून आवाज देते. तुम्ही दिसल्याच नाही आज, अंदर लपून बसल्या. अंदर का लपून बसल्या? हॉलमध्ये बसायचं होतं.
बाहेर ते
अच्छा अच्छा अच्छा, हे इनबाई आहे का?
इनबाई सोबत सोबत. हा.
हा, कुठं चालता?
अच्छा, आम्ही दोन घंट्यापासून आलेलो आहे.
माहित आहे मला, माहित आहे मला.
मग जेवणही झाले. हम्म मग जातो ना आता घरी. जाऊ नाही का?
ही ही माझी आजी आहे. आजी म्हणजे माझ्या मम्मीची आई.
मग ही आजी नाही आहे का तुझी?
आणि ही माझी पप्पाची दादी, म्हणजे माझ्या पप्पाची आई.
पप्पाची दादी?
नाही, माझ्या पप्पाची आई म्हणजे माझी दादी.
भाऊ काय म्हणते, पप्पाची दादी आहे म्हणते तुम्ही.
पप्पाची आई म्हणजे माझी दादी दादी आहे, ही आजी आहे.
ते कोणाची असली तरी आईच म्हणून काय दिवस आहे आपले आता.
बर बरोबर आहे. कशी आहे तुमची लहानपणापासून नात?
भराचे दिवस.
बरी आहे, चांगली आहे.
आणि आज असली तर काय करतात, आपल्याकडून जेवढं झालं तेवढं केलं.
काय लहानपणी किती लहान होते अहो मी.
मी बेकार सांगा थोडी म्हणून राहिलो, चांगले सांगू शकता तुम्ही.
मी होतो कोकरू होतो,
भांडणं करे आम्ही का लहानशीच होती भांडणं.
भांडणं तर काहीतरी नवीन सांगा.
मोठे घ्या निकिताले
दवाखान्यात आणली
ते विचारू नका.
बारीकशी मोठी
मारत होती का तुला?
हो, खूप जास्त त्रास द्यायची मला ती.
म्हणजे मी सगळ्याचे सगळ्याच्या अंगावर ओझं एकट्यानंच घेतलेलं आहे.
हा, और हुशार. हा. हा, लहानपणी मी आणि अक्षय आम्ही दोघं मोठं होतो. ह्या दोघी लहान होत्या आणि घरी कोणीच नाही.
काय नाही, पाटा लपून ठेव उठल्या का पाटा
तर हा, तर आम्ही लहानपणी का मामाकडे आलो राहायला वगैरे.
पोलिसाला
हा, पोलीस वाल्याची बरोबर, मग भांडणं करायला पाहिजे.
मग त्याची पोरगी ते तर ते दाखवतच नाही.
तर मामाकडे आल्यावर इथे मध्ये आम्ही राहत होतो ना, तर लहानपणी चहा प्याला खाल्लं तर सुद्धा मी आम्हाला पाट लागत होते,
हम्म. हम्म. हम्म.
काय का काय ते दिवस आहे.
पाट लागत होते पाट.
पाटच लपून ठेव उठल्या का पहिले पाटा लपून ठेव. रिमोट पहिले उठायचं मग झोपे अजून.
काय रिमोट?
रिमोट हे टीव्हीचं आणि पाट त्याच्यात लपून ठेव.
हा, लपवून ठेवे. काऊन काऊन?
तिने घेतले पाहिजे निकितानं कोण म्हणून.
Like, share and subscribe to my channel Kiran Shashank Udakhe and Shashank Udakhe.